आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकमध्ये काँग्रेस नेत्यांची बैठक, स्वागत व सत्कार श्री गोपाळ लहांगे आणि इगतपुरी त्र्यंबकेश्वर मधील सर्व नेते पदाधिकाऱ्यांकडून. आज नाशिकमध्ये काँग्रेस प्रभारी श्री रमेश चेनिथलाजी, माजी मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी, श्री बाळासाहेब थोरातजी, विरोधी पक्षनेते श्री विजय वडेट्टीवारजी, खासदार सौ डॉक्टर शोभाताई बच्छाव, जिल्हाध्यक्ष श्री शिरीष कोतवालजी व काँग्रेस पक्षाचे सर्व प्रदेश पदाधिकारी व काँग्रेस नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. श्री गोपाळ लहांगे आणि इगतपुरी त्र्यंबकेश्वर मधील सर्व नेते आणि पदाधिकाऱ्यांनी उपस्थित मान्यवर नेत्यांचे तालुक्याच्या वतीने स्वागत व सत्कार केला. यावेळी प्रदेशातील राजकीय स्थिती, आगामी निवडणुका आणि लोकहिताच्या योजनांवर सखोल चर्चा झाली. यावेळी उपस्थित श्री रामदास बाबा मालुंजकर, श्री दशरथ मालुंजकर, श्री गणपत दिवटे, श्री बाणेश्वर मालुंजकर, श्री प्रभाकर मुर्तडक, श्री भीमा मालुंजकर, श्री किरण कातोरे, श्री परसराम कातोरे, श्री रावसाहेब कातोरे, विलास मालुंजकर, श्री भाऊसाहेब मालुंजकर, भगवान मालुंजकर व आदी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.